तर गाईज, गुड मॉर्निंग. आज आहे ब्लॉगचा चौथा दिवस, फोर्थ डे आणि संडे आहे. आणि तुम्ही विचारशाल की सर, तुम्ही संडेला काम करता का? मित्रांनो, येस, संडेला मी करतो रील शूट आणि ज्या काही सिरीज वगैरे नवीन गोष्टी असतात त्या मी संडेला शूट करतो आणि ते मी घरीच करत असतो, कारण मी घरी वरती माझ्या रूममध्ये एक छोटासा स्टुडिओ बनवलेला आहे. तो तर मी तुम्हाला दाखवलंच, पण मग त्याच्या अगोदर, मी जाण्याच्या अगोदर मी काहीतरी खाण्याचा विचार करत होतो. तर शीतलनी माझ्यासाठी केलेलं आहे हे बघा, अंड्याची काय गं?
अंडा फ्राय.
अंडा फ्राय. तर ते अंडा फ्राय खाऊन मी जाणार आहे वरती आणि कुणाल पण आलेला आहे, मी तो तुम्हाला दाखवलंच. आणि मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये पण धमाल होणार आहे, कारण मी आज पण ऑफिसला जाणार आहे. कारण मित्रांनो, ह्या वर्षामध्ये 365 दिवस काम करून आपल्याला एक आपली जी काही टार्गेट आहे ते सगळे अचीव्ह करायचे आणि 600 लोकांना व्यावसायिक बनवायचं आहे. तर पूर्णपणे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. तर आमची बऱ्यापैकी टीम आज ऑफिसला आलेली असणार आहे आणि मी पण जाणार आहे शूट करून ऑफिसला. तर ह्या ब्लॉग मध्ये जुडून राहा, तुम्हाला देखील मजा येईल आणि तुम्हाला देखील शिकायला खूप साऱ्या गोष्टी मिळतील. येस, तर गाईज, मी आलोय वरती आणि बघा, आपला हा छोटासा स्टुडिओ आहे, दिसतोय का तुम्हाला? येस, तर तुम्हाला दाखवतो मी आपला स्टुडिओ. बघा मित्रांनो, इथं मला जो आयडॉल्स ऑफ महाराष्ट्र भेटलेला आहे तो आहे, काही बुक्स आहे इथं, मिस्टर वडेवाला इथं ग्रॅज्युएटच्या. ही पूर्ण आम्ही फळी देवाची ठेवलेली आहे आणि इथं माझी चेअर आहे. इकडं आपले महाराष्ट्राचे दैवत, पूर्ण भारताचे दैवत आपले छत्रपती शिवाजी महाराज आहे, त्यांच्या पण पाया पडतो मी. त्यानंतर गणपती बाप्पा आहे. इथं मित्रांनो वाघ आणि सिंह ठेवलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या ह्या स्टुडिओमध्ये आम्ही आज एक सिरीज शूट करणार आहे आणि काही गोष्टी धमाकेदार होणार आहे, त्यामुळं शेवटपर्यंत नक्की टिकून राहा, कारण ह्या ब्लॉगमध्ये मजा येणार आहे. आणि आज संडे आहे मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं की संडेला आपण काम नाही करत? अजिबात नाही. एका व्यवसायाच्या आयुष्यात ना संडे असतो, ना मंडे असतो, ना काही असतो. त्याच्या आयुष्यात फक्त काम, काम आणि कामच असतं. म्हणून काम केलंच गेलं पाहिजे. म्हणून मित्रांनो, संडेचं सुद्धा तुम्ही आराम नका करत जाऊ, जर तुम्हाला एक्स्ट्रा ऑर्डिनरी बनायचं असेल तर. तर मित्रांनो, तुम्हाला स्टुडिओ दाखवलं आणि आता आपला रील स्टार्ट होतीये, शूट स्टार्ट होतोय. तर बघा, एका छोट्याशा रूममध्ये, म्हणजे माझी जी रूम आहे त्याच्यामध्येच मी स्टुडिओ बनवलंय. आणि बघा मित्रांनो, व्यवसाय सुरू करण्यासाठी असं कुठलंही कारण नसतं, रील शूट करण्यासाठी असं कुठलंही कारण नसतं, युट्यूबर बनण्यासाठी असं कुठलंही कारण नसतं. तुम्ही ज्या परिस्थितीमध्ये असाल तिथून सुरुवात करू शकतात. तुमच्याकडे जो फोन आहे तिथून सुरुवात करू शकतात. असं काही नाही की तुम्हाला आयफोनच पाहिजे, सॅमसंग S25 अल्ट्राच पाहिजे, असं काही नाही मित्रांनो. तुमच्याकडे जो फोन आहे त्याच्यातनं सुरुवात करा, हळूहळू सगळ्या गोष्टी होतील. कारण एका दिवसामध्ये गोष्टी बदलत नाही मित्रांनो, पण एका दिवसाच्या घेतलेल्या निर्णयाने सगळ्या गोष्टी बदलू शकतात. जे मी 2016ला निर्णय घेतला होता आणि सुरू केली होती माझी जर्नी आणि आज मी इथपर्यंत येऊन पोहोचलोय. पण मला असं वाटतं की मी फक्त आता कितीपर्यंत आलोय? 1 पर्यंत. मला जायचंय कितीपर्यंत? 100 पर्यंत.
त्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे मित्रांनो. आणि कायम माझ्या ब्लॉगला सपोर्ट करा, माझ्या ब्रँडला सपोर्ट करा, कारण माझी जी मेहनत आहे ती कंटिन्यू राहत राहणार आहे. कशासाठी? तुम्हाला चांगला चहा पाजण्यासाठी आणि तुम्हाला एंटरटेन करण्यासाठी. तर मित्रांनो, व्लॉगमध्ये जोडून राहा. आता आम्ही रील शूट करतोय. येस, तर मित्रांनो, आत्ता आम्ही डेली अपडेट्सवरच्या आणि महाराष्ट्रामधले, भारतामधले, जगामधले ट्रेंडिंग टॉपिकवरच्या काही रील शूट केल्या. त्या आम्ही किती केल्या कोणाला आपण?
आपण 4 केलं.
आम्ही 4 रील शूट केल्या. तर मित्रांनो, आता आम्हाला एक सिरीज आणायची, तर ती सिरीज काय असेल तुम्ही गेस करा आणि ती सिरीज आम्ही शूट करणार आहे. आणि त्या सिरीजच्या माध्यमातून ज्यालाही कुणाला हॉटेल व्यवसायामध्ये मोठं होण्याचं स्वप्न असेल त्याच्या कामाची सिरीज आहे. कारण मी माझ्या मागच्या 7 वर्षांचा एक्सपिरियन्स त्या सिरीजमध्ये टाकलाय मित्रांनो. ती सिरीज बघायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आत्ताच आपलं शूट झालंय आणि आज आपण कुणाला किती रील शूट केले असतील?
11 11 11 आणि त्या 5 16 17.
16-17 रील शूट केले. आळस आला मित्रांनो यार. आणि मित्रांनो, रील बघायला विसरू नका, कारण रील बनवण्याचा हेतू हाच असतो की आमच्या नॉलेजमधून तुमच्या एक्सपिरियन्समध्ये फायदा होईल, हाच टार्गेट आहे. बाकी दुसरं काही हेतू नाही त्याच्यातनं. तर नक्की रीलला पण रिस्पॉन्स द्या. ब्लॉग तुम्ही बघतच आले, इथपर्यंत ब्लॉग बघितलाय म्हणजे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलंच आहे, आणि जर नसन केलेलं तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. तर चला मित्रांनो, आता जायचं आहे आपल्याला ऑफिसला. आपला बॉडीगार्ड खाली आलेला आहे गाडी वगैरे घेऊन, तर आपण जाऊया ऑफिसला आणि आपले आपले राहिलेले कामं आणि नवीन काय करता येईल त्याच्यावरती आपण डिस्कशन करूया. तर व्लॉगमध्ये शेवटपर्यंत जोडून राहा, अतिशय धमाल होणार आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय खाली, शूट झालंय आणि हे आपले कुणाल भाऊ बघा स्कूटी घेऊन आले होते त्यांच्या मम्मीची. त्याच्यावरती बोजा सहन होत नाही पण तरी ते त्यांचा बोजा टाकून आले होते. आणि हेल्मेटचे महत्व काय कुणाला काय सांगशील तू? हं?
हेल्मेट घातलं पाहिजे आपण प्रत्येक वेळेस, जेणेकरून आपण ऍक्सिडेंट पासून वाचतो, नाही तर चांगलं साळून निघतो.
<laughs> आणि काही लिटल एक्सपिरियन्स काय सांगशील?
नाही ते सांगण्याजोगतं नाहीये.
<laughs> तर मित्रांनो, आमचे बॉडीगार्ड काम करताना, आणि आमचे बॉडीगार्ड म्हणजे बॉडीगार्डनी काल एकट्याने वॉशिंग मशीन वरती घेऊन गेले होते, त्यांनी वॉशिंग मशीन घेतलंय. तर आता आम्ही जातोय गाईज. आज पण मजा येणार आहे, कारण आज आमचा तोच पार्ट बाकी आहे कामाचा, तोच आम्हाला पूर्ण करायचा आहे. संडे असो किंवा काही असो, यावर्षी आपल्याला टंगळ मंगळ करायची नाही. यावर्षी आपलं मोठं टार्गेट आहे, ते आपल्याला अचीव करायचं आहे. लवकरच आपली पहिली ब्लॅक ब्युटी पण येईल. आता ही दुसरी ब्लॅक ब्युटी घेऊन फिरतोय आपण. तर चला गाईज, आम्ही चाललोय आता आणि ऑफिसला जातोय. तर मजा येणार आहे, धमाल येणार आहे. आणि बघू शकता तुम्ही, हा आमचा बॉडीगार्ड आहे. बॉडीगार्ड आहे का?
तर बॉडीगार्ड, आज आपल्याला जायचं ऑफिसला. आज थोडंसं बाहेर जेवायचं आपल्याला. आज आपण टिफिन घेतलेला नाहीये. तर गाईज, आम्ही आलोय राहत्यामध्ये. संडे असल्यामुळे राहत असा सुना सुना आहे. जग सुना सुना लागे, जग सुना सुना लागे. कारण मित्रांनो, बरेच जण संडेला आराम करतात. मग आपण व्यावसायिकांनी हेच शिकलं पाहिजे की आपण पण जर संडेला आराम करत बसलो तर त्या 95% लोकांमध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक राहील मित्रांनो? त्यामुळे आराम करायचा नाहीये. जोपर्यंत आपले बघितलेले सगळे स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत आराम करायचा नाहीये. मेहनत करायची आहे आणि मेहनतीसोबतच आपले सगळे स्वप्नही पूर्ण करत चालायचं आहे. आणि मेहनत जर प्रामाणिक असेल तर स्वप्न आरामात सगळे पूर्ण होतात, आम्हाला विश्वास आहे मित्रांनो. चला मित्रांनो, जुडून राहा. आज काय आपण बऱ्यापैकी जास्त गोष्टी करणार आहे. आणि बघा मित्रांनो, हे ट्रिप सीट कसे चालले एका गाडीवर पल्सर वरती. म्हणजे मला कळत नाही की या वयामध्ये आपण अशा उन्नडपणा का करतो. मित्रांनो, त्यांना मी नाव ठेवत नाही, कारण आम्ही तसंच केलेलं आहे. आम्ही चार चार जण एका गाडीवर गेलेलो आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्हाला काय असं काही कमीपणा दाखवण्याचे याचा माझा हेतू नाहीये. माझा हेतू हाच आहे की आपल्याला ज्यावेळेस आपण मोठे होतो ना, तेव्हा लक्षात येतं की यार आपण हे चुकीचं केलं होतं आणि चुकीचं करत होतो, कारण रिस्क होती. कारण मित्रांनो, रिस्क जी घ्यायची ना ती आपल्याला पूर्णपणे कशाची घ्यायची, व्यवसायाची घ्यायची. बघा मित्रांनो, इथं मला अजून एक एक्झाम्पल द्यायचं आहे की हे लोक बाहेर नाही येतात आणि रस्त्यावरती त्यांचे हे विकतात, काय गाडी लावलेली बघा, आणि त्या गाडीमध्ये हे विकताय शॉल वगैरे. तर हे शक्य काय माहितीये का मित्रांनो, कारण त्यांना परिस्थितीने तिथपर्यंत आणलेलं आहे. म्हणजे मी काय म्हणत असतो की कन्स्ट्रक्शन आफ्टर डिस्ट्रॅक्शन. ज्यावेळेस माणूस डिस्ट्रॅक्ट होतो ना, त्याच्यानंतर तो कन्स्ट्रक्ट व्हायला स्टार्ट होतो. 2016ला मी डिस्ट्रॅक्ट झालो माझ्या आयुष्यामध्ये, 2020ला मी डिस्ट्रॅक्ट झालो आणि त्याच्यानंतर जे कन्स्ट्रक्ट झालोय ना, तेच आज मी जे काही रिझल्ट बघताय तुम्ही किंवा मी बघतोय ते सगळे त्याच्यामुळेच आहे मित्रांनो. त्यामुळं या गोष्टी खूप महत्वाच्या आहे. म्हणून परिस्थिती कशी असून द्या, तुम्ही सुरुवात करा आणि कामाला लागा, नक्कीच तुम्ही खूप मोठे होता. तर गाईज, आपण आलोय आपल्या ऑफिसला. I guess एक दोनच जण आलेले असतील, बाकीच्यांना आज मे बी सुट्टी पण असेल. चला आपण बघूया कोण कोण आलेलं आहे. तर हा आपला ऑफिसचा एरिया आहे आणि आपण जातोय मित्रांनो कुठं, ऑफिसला. तर चला, तुम्ही इथं बघू शकता आपल्या कॉम्प्लेक्समध्ये पण ऑलमोस्ट दुकानं बंदच आहे, पण आम्ही आलेलो आहे ऑफिसला आणि आपण जाणार आहे ऑफिसला, बघणार आहे कोण आहे कोण नाहीये. आणि मला असं वाटतं की खूप कमी लोक आलेले असतील. पण मित्रांनो, टीमला जरी सुट्टी असली तरी जो व्यावसायिक असतो, जो लीडर असतो, त्या लीडरला कधीही सुट्टी नसते. आणि माझ्यामुळे या माणसाला पण सुट्टी नाही मित्रांनो, कारण हा माझा बॉडीगार्ड आहे. त्यामुळं तर बघा मित्रांनो, आपण आलोय. हॉस्पिटल वगैरे तर सुरू आहे आपल्या समोरचं, पण बापरे दोनच लोक इथं प्रेझेंट आहे असं मला एकंदरीत वाटतंय. तर कोण कोण आलंय आज ऑफिसला? तर हे दोघं आले, हे दोघं, कारण हे बघा मेडिटेशन करताय, ऑफिसचा ड्रेस नाहीये, पण तरी पण आज विजन घेऊन आलाय. एकच स्वप्न आहे की 2026 जिंकायचं आहे. आणि दुसरे आले आपले प्रतीक सर. आणि बघा त्यांनी तर बापरे देवाचं पण खूप सारं करता येते. आवडलं मला हे, कारण आयुष्यामध्ये ह्याच गोष्टी मित्रांनो आणि ह्याच गोष्टी आपल्याला मोठं करतात. मी सांगितलंय स्पिरिच्युअलिटी किती महत्वाची आणि त्याच्याने काय होतं. हे आपले आहे गणपती बाप्पा. गणपती बाप्पांच्या आपण पाया पडूया, साईबाबांच्या पण पाया पडूया. आणि मित्रांनो, छान प्रकारे आपण बाबांचं ते दर्शन घेतलंय. हा आपलं थोडक्यात हे 2018 मध्ये होतं बीबी, आज तो समूह झालाय. तर बघा आपला ग्रॅज्युएट उद्योग समूह. तर मित्रांनो अतिशय भारी आहे. तर चला गाईस, ऑफिसला तर आपण आलोय, आज बघूया. गणेश माझ्या मते गोडाऊनला गेलेला आहे आणि आज ऑफिस पूर्णपणे सुन्न आहे. काही लोकांनी सुट्ट्या घेतल्या आहे, कारण संडेला सुट्टीच असते, पण आम्ही ठरवलंय की 2026 मध्ये सुट्ट्या घ्यायच्या नाहीये. तर प्रतीकचं अजून पण मेडिटेशन चालू आहे, देवाला काहीतरी मागतोय, जप करतोय. अमोलचं माझ्या मते झालंय जप वगैरे, पण नक्कीच देवांना ह्या सगळ्या गोष्टी देऊ हीच मी आपल्या साईबाबांच्या चरणी, गणपती बाप्पाच्या चरणी, विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी प्रार्थना करतो. आपण आलोय आपल्या केबिनमध्ये आणि आत्ताच आपला जे एक्सपोची तयारी झाली तर त्याचं पॅम्पलेट, त्याचं जे कार्ड आहे ते आलेलं आहे. तर पवन घेऊन येतोय, तर मी ते तुम्हाला दाखवलंच कसं केलंय आम्ही, काय केलंय. आणि हे सगळे जे प्रोडक्ट आहे मित्रांनो, याला आम्हाला इंडिया वाईज मोठं करायचंय. पूर्णपणे तयारी आमची त्याचीच आहे. आणि त्या जर आपल्या महाराजांची शक्ती, महाराजांचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे तर नक्कीच आपण करू शकतो. तर ते प्रोडक्टचे जे काही पॅम्पलेट आहे ते आपल्याला दाखवायला आणतोय पवन. पवन ये बरं घेऊन दाखव मला कसं झालंय, काय झालंय बघूया. ओके ओके, बघा हे ब्रोशर आहे, India's number 1 jaggery product. Vision आमचं हेच आहे मित्रांनो, भारतातील प्रत्येक घरात आरोग्यदायी गुळाचे उत्पादन पोहोचवणे. गुळाचे फायदे तुम्हाला माहितीच आहे, सांगण्याची गरज नाही, तुम्ही वाचून घ्या. आणि तुम्हाला अजून गुळाचे फायदे काय वाटतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो आपले बघा ह्या प्राइसिंग वगैरे इथं आपण टाकलेलं आहे. इंडियाज नंबर 1 जॅगरी प्रेमिकची प्राइस, त्यानंतर आपलं 250 ग्रॅम, 500 ग्रॅम, त्याच्यानंतर गुळाची भेली, खूप सारे प्रोडक्ट मित्रांनो आपण लॉन्च केलेले आहे. आणि हे सगळे करत असताना आपले हे 3 ब्रँड पण आपण मोठे करतोय. त्याच्यामध्ये आहे ग्रॅज्युएट गुळाचा चहा, मिस्टर वडेवाला आणि अण्णाज मिसळ हाऊस. आणि मित्रांनो हे सगळं जे करताय ते ह्या व्यक्तीच्या माध्यमातून करताय आणि या व्यक्तीला तुम्ही ओळखतच असाल, ती म्हणजे आपले मिस्टर Nilesh Jadhav, म्हणजेच संस्थापक ग्रॅज्युएट चहाचे. दररोज 5 लाख कप चहाची विक्री होते मित्रांनो. 1400 लोकांच्या मार्फत 3000 लोकांना रोजगार सुद्धा दिलाय. India's number 1 jaggery premix आणि बहुत सालों की मेहनत और हमारा प्यार है. तर मित्रांनो या सगळ्या गोष्टी आम्ही याच्यामध्ये टाकलेल्या आहे. तर नक्की आम्ही आता 9 आणि 10 आम्ही एक्सपोमध्ये असणार आहे, मी आणि आमची सगळी 7-8 जणांची एंटायर टीम. तर मित्रांनो भेटूया तिथं. आणि तुम्हाला पॅम्पलेट कसं वाटलं, तुम्हाला हे ब्रोशर कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मित्रांनो, जोडून राहा. आजच्या दिवसात ज्या ज्या गोष्टी होतील त्या मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करत जाईल, कारण माझं तेच ड्रीम आहे की प्रत्येक घरातून व्यवसाय झाला पाहिजे आणि व्यवसायाचा माइंडसेट हा प्रत्येकाला कळाला पाहिजे. त्यासाठी ब्लॉग सोबत जुडून राहा. बिझनेस ब्लॉग करणारा मी महाराष्ट्रातला पहिला कदाचित असू शकतो, कारण मला बिझनेस ब्लॉग कोणाचेच दिसत नाही. बाकीचे सगळे कॉमेडी, ट्रॅव्हलिंग ब्लॉग तर दिसत आहे, पण बिझनेस ब्लॉगसाठी आपल्या पेजला फॉलो करा मित्रांनो, आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. त्याला पण शेअर करा जो फक्त कारण देतोय की बिझनेस आपण नाही करू शकत. बिझनेस करण्यासाठी वेगळ्या गोष्टी काहीच करायच्या नसतात मित्रांनो, ज्या मी करतोय त्याच फॉलो करायच्या असतात. चला मित्रांनो, जुडून राहा, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. संडे तर आपण थोडासा फंडे पण करणार आहे, त्यामुळे जुडून राहा. तर काहीच ऑफिसचे काही छोटे मोठे कामं करून आम्ही चाललोय जेवण करायला. आणि प्रतीक भाऊ म्हणे की आज मी पार्टी देतो, आणि नंतर अमोल भाऊ म्हणे आज मी देतो. मग म्हटलं तुम्ही दोघं नका देऊ, दोघं मिळून द्या. तर प्रतीक सर आज जरा खुश दिसताय.
कार घेऊन सर मला त्यांचा आला. कार घ्या ना.
मग घे ना चावी, घे ना तू त्याच्याकडून जाय. आपले प्रतीक भाऊ आज गाडी चालवत आहे आणि मला थोडीशी भीती वाटतीये, पण प्रतीक म्हणतो सर घाबरू नका, सीट बेल्ट तर लाव.
घाबरू नका सर.
मग नवीन ड्रायव्हरने पहिल्यांदा सीट बेल्ट लावायचं असतं, मग गाडी चालू करायची असते. ठीक आहे मित्रांनो, काही नाही, शिकूया आपण. आणि आपले स्वाधीन सर नगराध्यक्ष झाले, त्याचा मला तर खूप जास्त आनंद झालाय. आणि आपले राहत्या तालुक्याचे म्हणजे असे व्यक्तिमत्व की यार राहत्यामध्ये जो काही बदल घडवताय त्याचे हे दोन चेहरे खूप मोठे आहे आणि खूप काही करताय आपल्या राहत्या तालुक्यासाठी. तर दादा आणि साहेब त्यांच्याबद्दल तर काही सांगण्याची गरजच नाही मित्रांनो. जे या भागामध्ये आहे त्यांना माहिती आहे साहेबांचं काम किती मोठं आहे. त्यामुळं मित्रांनो तुम्ही जोडून राहा. तर मी आज संडे सोबत थोडा फंडे पण आहे, तर आज आम्ही चाललोय बाहेर जेवण करायला. तर जेवणामध्ये काय असणार आहे मी तुम्हाला ते दाखवतो. चला काहीच राहत्याचं डेव्हलपिंगचं काम चालू आहे म्हणून रस्ता पूर्णपणे वन वे झालाय, पण काहीच विषय नाही. पुढच्या 2-3 वर्षामध्ये राहता पूर्णपणे बदललेला असणार आहे, पूर्णपणे. आणि त्यामुळं नगर मनमाड हायवेवरती खूप जास्त चर्चा झाली, तो पण बदललेला असेल मला अशी आशा आहे आणि बदलल असं वाटतं पण आहे मित्रांनो. तर आम्ही आज जातोय मित्रांनो. काल आपण आकाश दादांना जिथे जेवायला घेऊन गेलो होतो तर तिथली जी काय भाजी होती, अमोलने मला येता येता म्हटला की यार जर मला पण खाऊ घालशील तर मजा येईल. म्हटलं चला मग. मग प्रतीक म्हटला जाऊया सर आपण. मग प्रतीक म्हणे सर मी नेतो, अमोल म्हणे मी नेतो. मी त्या दोघांना म्हटलं तुम्ही दोघं मिळून न्या. आणि मग ते दोघं मिळून मला घेऊन चालले मित्रांनो. तेच hotel, that is Bamboo House. तर बांबू हाऊसच्या तिथे जातोय आपण. मस्तपैकी आज मेनू काय असणार आहे तुम्हाला दाखवलंच मी. तर चला मग गाईज बघूया आपण काय खायचंय, काय खाऊ घालतात ते पोरं मला. राईट. तर मी एक माझं एक सेशन पण चालू आहे, मी ते पण बघतोय सकाळपासून, ते तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं रील शूट करायच्या नादामध्ये. मित्रांनो लर्निंग खूप महत्वाचं आहे आयुष्यामध्ये. पण आपण जाऊया हॉटेलला, बघूया आज काय खाता येईल. पडलो असतो राव मी.
तर गाईज, इथंच आपण आलो होतो काल, आज पण इथंच आलोय.
मुझे ये नहीं पता था कि एक्चुअली जो लिखा है वो है ना?
तर हँड वॉश करून घेऊया पहिले. आपण जेवायला आलो असताना आपल्याला राजेशाही हॉटेलचे संस्थापक भेटले, तर त्यांच्याशी पण आपण गप्पा मारतोय. आपलं जेवण पण येतोय, प्रत्येकला पण भूक लागलेली आहे. आणि अमोल तर बसलाय तसाच नामजप करून. तर त्यांचं राजेशाही हॉटेल आहे व्हेज नॉन व्हेजचं, कोर्टाच्या बाजूला. पण रस्त्याचं काम चालू असल्यामुळं ते सध्या खूप शांतता आहे असं ते सांगत होते. तर सर, तुम्ही काय सल्ला देशाल हॉटेल व्यावसायिकांना? काय सल्ला देशाल तुम्ही? म्हणजे कसं पाहिजे हॉटेल, कुठं पाहिजे, काय परिणाम होऊ शकतो रस्त्याचे काम सुरू झाल्यानंतर वगैरे?
फार परिणाम होऊ शकतो. आमचा वर्षातला मेन महिना डिसेंबर राहतो आणि तोच फेल गेलेला आहे पूर्ण वर्षाचा मेन सीझन आमचा रस्त्याच्या कामामुळे. रस्त्याचं काम चालू आहे, 8 दिवस चालतं, 15 दिवस बंद राहतं, परत 2 दिवस चालतं, महिनाभर बंद राहतं. असं 2 महिन्यापासून चालू आहे आणि सगळं कोलॅप्स झालेलं आहे.
आणि मग याच्यामध्ये तुम्ही तुमच्या स्वतःला कसं सावरता? म्हणजे की यार आता कारण तुम्हाला भाडं थोडं आहे, स्टाफचं पेमेंट आहे, खर्च आहे, बाकीच्या गोष्टी आहे.
मला भाडं आहे. 40,000 42,000 रुपये रेंट आहे. 10-13 जण कामाला आहे, त्यानंतर त्यांची पेमेंट सगळं ते सगळं कोलॅप्स झालेलं आहे.
मग ते सावरता कसं तुम्ही एक ॲज अ बिझनेसमॅन म्हणून एक या इंडस्ट्रीमध्ये? म्हणजे स्वतःला काय सांगता आता कधी रिकव्हर होईल, कसं होईल?
स्वतःला एकच सांगतो का वेट अँड वॉच.
तर मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं बोलले ते वेट अँड वॉच. फूड इंडस्ट्रीमध्ये लगेच यश मिळत नाही, तुम्हाला सातत्य ठेवावं लागतं. मी मागच्या 8 वर्षापासून या इंडस्ट्री सोबत जुडलेलो आहे. तर खूप वेळेस प्रॉब्लेम येतो, खूप वेळेस अडचणी येत्या, खूप वेळेस चेंजेस होतात, पण आपण तिथंच पाहिजे, तेव्हा सगळ्या गोष्टी बदलू शकतात मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपलं जेवण पण येतंय आता. भाऊ, आपलं जेवण कधी येतंय? अरे 5 काय 5 किती मिनिटं झाल्या? अर्धा तास झाला. तर मित्रांनो बघा, हॉटेल इंडस्ट्रीमध्ये सर्व्हिस हा एक लय मोठा फॅक्टर आहे. आम्ही आलो अर्धा तासापूर्वी इथं आणि अजून जेवण आलेलं नाहीये. पण ठीक आहे, जेवण क्वालिटी यांचं. पण मी जो दुसरा मुद्दा मांडत असतो कायम सर्व्हिस, कारण लोक फूड टेस्ट साठी, फूड टेस्ट पेक्षा आता इम्पॉर्टंट सर्व्हिस आहे. कारण जर लवकर खायला नाही भेटलं तर टाइम नाही राहिलाय आता कोणालाच. त्याच्यामुळे जर तुम्ही फूड इंडस्ट्रीमध्ये काम करत असाल तर थांबून राहा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फूड क्वालिटी सोबत सर्व्हिसवर खूप जास्त लक्ष केंद्रित करा. ठीक आहे, तर चला जेवण वगैरे आल्यानंतर तुम्हाला जेवण दाखवलंच मी, राईट? बरोबर बरोबर. तर गाईज आपलं आलेलं आहे काय दादा हे? झिरका. झिरका आहे आणि ते दुसरे काय आहे? लसणी मेथी आहे. तर आज आम्ही सात्विक खाण्याचं ठरवलंय. तर अमोल म्हणे आज व्हिटॅमिन डी जरा जास्त भेटलं पाहिजे. आणि असं म्हणतात की ज्यांना हे आहे काय मी तिकडं चालती माहिती का अमोल, ज्यांना डायबिटीज आहे ना ते सगळ्यात जास्त रोल या मेथीचा असतो.
हॅलो.
तर आम्ही बघा आज सात्विक खाणं खाणार आहे पूर्णपणे. तर तुम्हाला पण काय, तुम्ही घ्या ना सर, जेवले तुम्ही? ओके. तर ते काय त्याच इंडस्ट्रीमध्ये आहे. पण ठीक आहे, तर गाईज, बघा, मला मेथी वाढताय मस्तपैकी. बाजरीची भाकर आहे, बाजरीची भाकरच आहे ना त्याच्यासोबत? तर आम्ही काल आलो होतो ना आकाश दादांना घेऊन, तर ती बाजरीची भाकर एकदम अशी फुललेली होती आणि तिथंच आमचा माइंडसेट झाला की उद्या जेवण आपल्याला जायचं बांबा हाऊसलाच करायचंय. तर त्याच्यामुळे आम्ही खूप जास्त वेट केलाय. तर चला गाईज, जेवण करूया. तुम्हाला बाजरीची भाकर पण दाखवतो. प्रतीक, कसं वाटतंय आज हे सात्विक खाणं खाऊन?
एकदम छान.
आजचा कसं वाटतं तुला? काय काय म्हणजे तू अफर्मेशन केले, काय तुला वाटतं की पॉझिटिव्हली गोष्टी घडते?
अफर्मेशन हेच केले की या वर्षीच्या ज्या आपल्याला गोष्टी कंप्लीट करायच्या आहे, त्यासोबत एनर्जी अलाईन केली, पीस घेतला, एक मेडिटेशन करून आणि आता कामाला लागायचं जेवण झालं.
जेवण झालं, कामाला लागेल. आणि सुट्ट्या वगैरे काय घ्यायच्या काय आपण ठरवलंय ते?
नाही, 2026 मध्ये काम काम काम. आजारी पडलो सुट्टी फक्त, पण पडणार तर नाहीच आहे.
आजारी न पडण्यासाठी बॉडीला काय सांगितलं तू आता?
I am fit.
I am fittest person in the world.
Yes.
ज्यावेळेस माणूस असा अफर्मेशन लावतो मित्रांनो, त्यावेळेस सगळ्या गोष्टी होतात. तर पॉझिटिव्ह राहायला शिका आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फिट राहा. माझी पण तब्येत हळूहळू कमी होतीये. नक्कीच मी सिक्स पॅक बनवणार आहे लवकरच. तर गाईस, अमोल सर पण ब्लॉगिंग चालू करताय, राईट? गाईस, बाजरीच्या भाकरी पण आलेल्या आहे. वा वा वा, एक नंबर आहे. बघा, ही भाकर आहे मित्रांनो आणि हा भाकर खाण्याचा आनंद वेगळा आहे. त्याच्यासोबत झिरक, त्याच्यासोबत मेथीची भाजी. तर चला मित्रांनो, खाऊया लवकरच. दाबून जेवण झालेलं आहे. क्वालिटी छान होती. बघा, मस्त पैकी चोरून खाल्लंय. म्हणजे जेवणात खरंच सुख आहे. बाजरीची भाकर, झिरक, मेथीची भाजी. तर तुमचा आवडता मेनू कोणता आहे, कमेंट मध्ये नक्की सांगा आणि जुडून राहा. काहीच जेवण झालंय, बडीशेप पण खाल्ली आहे. आता जातोय आम्ही ऑफिसला. चला, ऑफिसला भेटूया. गाडी चालवणार आहे स्वतः म्हणजे प्रतीक भाऊ. तर गाईज, घे ना पुढे, घे ना. बापरे, कशी वळवली एनिवे. तर गाईज, आम्ही पुन्हा ऑफिस पाशी आलोय आणि दोन भाकरी खाल्ल्यामुळे अशी झोप येते, त्यामुळे एक अर्धा तासाची प्रॉपर झोप घ्यावा लागते आणि मग करूया मित्रांनो परत कामाला सुरुवात. स्वावलंबी भारत. आता ऑफिसवरून एक डीप नॅप घेतलेली आहे. अरुण भाऊ, नमस्ते. अरुण भाऊ आहे. मित्रांनो, आमचे अरुण भाऊ आहे. अरुण भाऊ चहा घेऊन येत असतात आम्हाला. कॉफी बिफी लय छान बनवतात. अरुण भाऊ, मोजिटो घेऊ ना?
नाही.
Okay okay. तर गाईज, हे आमच्या मित्रांचं कॅफे. हे बघा. हाय, तुमचा मोजिटो पिलो काल, एक नंबर होता.
Thank you sir.
मस्त होता.
तर गाईज, आपण आलोय मोजिटो प्यायला. एक डीप नॅप नंतर मी म्हटलो होतो अर्धा तास झोपल, मी 1.5 तास झोपलो. ठीक आहे, संडे यार, जेवलो जास्त, 2 बाजरीच्या भाकरी खाल्ल्या. तर चला आपण, हे आहे पिझ्झा हँगआउट, आमचं राहत्यामधलं जबरदस्त चालणारं कॅफे. पिझ्झा पण छान मिळतो, बर्गर पण छान मिळतो. एम्बियन्स बघू शकता तुम्ही आणि ते ओनर आहे स्वतः. चला मोजिटो घेऊया आपण गाईज. तर गाईज, हे आहे ब्लॉग. कोणता फ्लेवर आहे आम्हाला? मिंट. सुपर. मोजिटो पिऊन मला पुन्हा झोप येते. झोपेचं कारण काही कळा ना मला काय झालंय, पण आज जरा अजून एका पॉवर नॅपची गरज आहे अमोल मला. तर हा आमचा आज रात एकदम सुना सुना झालाय आणि आम्ही फिरतोय आज बाईकवर. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला माहित आहे, गाडी ठोकली ते तर नाही रे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे संडेला आम्ही निवांत फिरत असतो, काम प्लस निवांत, काम प्लस निवांत. तर काही ऑफिसला जाऊन थोडंफार तर रेस्टची गरज आहे मला आज. तर गाईज, मी झोपलो होतो 5 मिनिटासाठी, पण मी 1.5-2 तास झोपलो. तर आलेली दीदी आपल्याला भेटायला. दीदी आहे कर.
हाय.
ही ऋत्वी आहे, ऋत्वी आहे कर बाई.
हाय.
हा वीर आहे, हाय कर रे.
हाय.
आणि दाजी आहे. तर हे मला भेटायला आले त्यावेळेस मला यांनी उठवलं. तर माझी अवस्था बघा तुम्ही. गाईज, जोडून राहा आजच्या ब्लॉगमध्ये.
मग चॅम्पियन काय म्हणतो? हम्म?
दाजी, काय चालू आहे बाकी मग तुमचा?
काहीच नाही आमचं, काय चालू आपलं.
काही मागवलं होतं तिला?
मोजिटो बोलवलं गेलाय पवन. दीदीला मोजिटो पाजू आज. तर गाईज, दीदीला त्यांना आणलं होतं मोजिटो.
मी नाही पिलोय.
का आणले दाजी?
हे भारी ते आयुर्वेदिक आहे ना, एक नंबर राहत आहे.
हा, आयुर्वेदिक ना.
हम्म.
आणि हा पोऱ्या पूर्ण मोजिटो पिलेला नाही गाईज, याला तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
हम्म.
दीदी पिली, ऋत्वी पिली आहे. तर गाईज, आत्ताच आपली दीदी गेली आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा ऑफिसला आलोय. पण आज कामाचा असा मूड होतच नाहीये, पण मी काही कॉन्टेंट ऐकतोय जेणेकरून मला पण कॉन्टेंट बनवायला सोपं जाईल. तर मी बघतोय आज काय अजून करता येईल.